हे मऊ रसरशीत गुलाबजामुन जेव्हा मी घरात बनवले ना तर माझ्या घरच्यांना विश्वासच झाला नाही की मी हे गव्हाच्या पिठापासून बनवलेत. इतके छान झालेत ना हे गुलाबजामुन, कोणीच विश्वास करणार नाही ह्याला बघून की मी गव्हाच्या पिठापासून बनवलेत. खूप छान होतात. एका एका टिप्स सगळं पूर्ण व्हिडिओ बघा, याच्यात खूप साऱ्या टिप्स आहेत, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एक सबस्क्राईब पण करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी काय केलं आहे, एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी दुधाची साय घेतली आहे. तर दुधाची साय किती घ्यायची आहे, पहिली टिप्स हीच आहे, दुधाची साय टाकायची या गव्हाच्या पिठामध्ये. तर अजून पुढे खूप साऱ्या टिप्स आहेत, पूर्ण व्हिडिओ बघा. तर इथं काय केलं आहे, मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी दुधाची साय टाकली आहे. आता ही दुधाची साय मी फ्रीजमध्ये ठेवली होती, ती फ्री फ्रीजमधून काढून मग याच्यात टाकली आहे. काय करायचं, एक लिटर म्हशीचं दूध घ्यायचं आहे. गाय म्हशीचं दूध घेतलं ना त्याला साय जास्त येते. मग एक लिटरची जेवढी साय येते ना, एक लिटरच्या दुधाची जेवढी साय येते वरती तेवढी या गव्हाच्या पिठामध्ये तुम्ही घेऊ शकता. आता ही साय याच्यामध्ये ना टाकून असं चोळून चोळून घ्यायचं या पिठाला. बघू शकताय पिठाचा रंग पण बदललेला आहे आणि याचा वास पण असा येत आहे की जो रेडीमेड गुलाबजामुनचं पीठ असतं ना तसाच वास येत आहे आणि तसंच पीठ देखील झालेलं आहे. आता याच्यामध्ये दुसरी टिप्स काय आहे, ही तूप टाकायचं आहे दीड चमचा आपल्याला. आणि या तूप टाकल्यानंतर पण असंच याला चोळून चोळून घ्यायचं आहे. याच्यात तूपच टाकायचं, तेल नाही टाकायचं आहे, कारण तुपानेच याच्यात टेस्ट पण रेडीमेड प्रीमिक्ससारखी येते आणि चव पण तशीच लागते, त्यामुळं तुम्ही तुपच टाका. आता दीड चमचा तूप टाकल्यानंतर परत याला दोन्ही हाताने असं चोळून चोळून घ्यायचं या पिठाला, एकदम छान चोळायचं आहे. सगळीकडं आपल्याला हे तूप ना चोळून घ्यायचं आहे. बघू शकताय, दिसत आहे ना रेडीमेड गुलाबजामुनच्या पिठासारखंच, आणि वास पण तसाच सुटला याचा. नक्कीच करून बघा, खूप छान होतात. तुम्हाला विश्वास नसेल बसेल तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा, किती छान गुलाबजामुन होतात. आता आपल्याला इथे घ्यायचं आहे पाऊण कप दूध. आता दूध कमी जास्त पण लागू शकते, तर पिठानुसार असतं ना, गव्हाच्या पिठानुसार. कुठल्या गव्हाच्या पिठाला जास्त दूध लागतं, कुठल्या गव्हाच्या पिठाला कमी दूध लागतं. तर मी इथे पाऊण कप दूध घेतलं आहे. तर असं दूध पण एकदाच नाही टाकायचं याच्यामध्ये, दूध पण असं थोडं थोडं घेऊनच आपल्याला चोळून चोळून घ्यायचं आहे पिठाला दुधाने पण. आणि असं थोडं थोडं दूध घ्यायचं आहे, बघू शकता असं थोडं थोडं दूध घेऊन याला चोळत चोळत जायचं आहे आणि छान याचा गोळा बनवायचा आहे पिठाचा.
मी जेव्हा हे गुलाबजामुन बनवून घरात दिले सगळ्यांना खायला तर कोणालाच विश्वास बसला नाही की मी हे गव्हाच्या पिठापासून बनवले आणि सगळ्यांना खूप आवडले हे गुलाबजामुन. आणि तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा, या प्रकारे खूप छान होतात. आणि याच्यात ना मी चिमूटभर खायचा सोडा पण टाकलाय, बघू शकताय. आता ना आपल्याला एक छोटासा असा पिठाचा गोळा घेऊन बघायचा आहे गोल करून की याला चिरा वगैरे पडतात की नाही. नाही पडल्या चिरा तर समजून जायचं आता हे गुलाबजामुनसाठी रेडी आहे. आता मी पाऊण कप दूध घेतलं होतं, एवढं दूध त्यातलं उरलं आहे. आता याला झाकून ठेवायचे चाचणी बनेपर्यंत. आता चाचणीसाठी काय करायचं, मी हे एक कप साखर घेतली आहे आणि पाऊण कप पाणी घेतलं आहे. तुम्ही सव्वा कप साखर पण घेऊ शकताय आणि पाऊण कप पाणी पण घेऊ शकताय, पण मी एक कप साखर घेतली आहे आणि पाऊण कप पाणी घेतलं आहे, कारण आपल्याला चाचणी थोडी घट्टसरच पाहिजे. तर याला काही जास्त नाही शिजवायचं आहे, थोडं शिजवायचं, थोडा घट्टसरपणा आला ना या चाचणीला तर लगेच होऊन जाते ही. आता याच्यात थोडीशी टाकायची इलायची. तुमच्याकडे जर केसर असेल किंवा खायचा कलर असेल थोडासा तर ते पण तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकू शकत. आता याच्यात मी फक्त इलायची पावडर थोडं टाकलं आहे आणि याला परत मिक्स करायचं आहे आणि थोडंसं याला घट्टसर होऊ द्यायचं. बघू शकता अशी घट्टसर झालेली आहे. हे बघा किती छान दिसत आहे. आता बघायचं आहे थोडंसं थोडंसं असं घट्टसर झा वाटलं ना आपल्या बोटांना तर समजायचं झालेले आहे गुलाबजामुनसाठी चाचणी. तर आता हा पाक ठेवायचा साईडला झाकून आणि याच्यावर ठेवायची. आपण ते जे पीठ बनवले ना त्याचे ते गुलाबजामुन बनवून घ्यायचे. आता बघू शकताय पीठ छान मुरले. आता याचे गोलगोल असे गुलाबजामुन बनवून घ्यायचे. छोटे मोठे तुम्ही कसेही बनवू शकता किंवा लंबुळके भेटतात बघा बाजारात, ते पण बनवू शकता. एकदा तुम्ही अशा प्रकारे गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन केले ना तर तुम्ही रेडीमेड पिठापासून गुलाबजामुन करण्यापेक्षा हेच गुलाबजामुन करून खाणार, नक्कीच आवडतील तुम्हाला. नक्कीच एकदा ट्राय करून बघा. बघू शकता मी असे सर्व गुलाबजामुन आता करून घेत आहे. सर्व म्हणजे अर्धेच करणार आहे पहिले आणि अर्धे तळता तळता करणार आहे, कारण याला आपल्याला स्लो गॅसवरच तळून घ्यायचे आहेत, मग थोडासा वेळ लागणार आहे. आता इथे मी कढईमध्ये तेल ठेवले. तेल आपल्याला स्लो गॅसवरच गरम करून घ्यायचं आहे, फास्ट गॅसवर नाही गरम करायचं आहे. आता या लगेच नाही याला आलटीपलटी करायचं आहे, थोडंसं असं जे आणि तेल एवढं टाकायचं आहे की ते गुलाबजामुन त्यात डुबले पाहिजे एवढं तेल टाकायचं आहे. आता थोडंसं हे फ्राय झाले ना तर थोडं याला हलवायचं जाग्यावरतून आणि मग आल सगळे असे मिक्स करून तळून घ्यायचे छान गोल्डन कलरचे.
बघू शकता किती झाला आलेला आहे गोल्डन कलर. आता याला स्लो गॅसवरच तळायचं आहे आपल्याला, जास्त फास्ट गॅस करायचा नाही आहे. स्लो टू टू मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान दिसत आहेत. आणि तेल तर अजिबात हे पित नाही, ते अजिबात तेल पित नाही ते गुलाबजामुन गव्हाच्या पिठाचे. आता मी काढून घेणार आहे आणि परत दुसरा पण टाकून ते पण तळून घेणार आहे. आणि ना दोन दिवस झाला आमच्याकडं खूप पाऊस पडत आहे. तुमच्या इकडं कसा पाऊस आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. बघू शकता थोडं पण तेल नाही राहिले त्यामध्ये. आता हा पाक आपण ठेवला होता ना साईडला, याला थोडंसं गरम करायचं आहे, थोडंसं गरम करायचं. जर गरम असेल ना तर ते गरममध्ये तुम्ही टाकून द्या आणि जर थंड झाला असेल तर थोडंसं गरम करा आणि त्यामध्ये हे तळलेले गुलाबजामुन सोडून द्या. आता मी याला थोडंसं गरम केलं आहे, गॅस आता थोडा गरम करून गॅस बंद केला आहे. मी आता याच्यात टाकून घेणार आहे आपण रेडी केलेले गुलाबजामुन. तुम्ही ना या गव्हाच्या पिठामध्ये मिल्क पावडर पण टाकलं ना तीन ते चार चमच तरीसुद्धा हे गुलाबजामुन खूप छान होतात, पण असेही खूप छान झालेत. आता मी सर्व गुलाबजामुन याच्यात टाकून घेतलेत आणि पंधरा ते वीस मिनटं याला मुरू दिले. मग छान मुरतात हे, किती सुंदर दिसत आहेत ना. बसेल का कुणाला विश्वास की हे गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन आहेत. त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला अर्धा तासानंतर, पंधरा वीस मिनिटानंतर किंवा अर्धा तासानंतर किंवा त्याच्या आधी पण तुम्ही याला खाऊ शकता. तर आता हे झालेले आहेत, बघू शकता किती छान रसरशीत मऊसूद दिसत आहेत. बघा, हे बघा किती छान दिसतात. तर माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.